नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया उकड भरलं खारं वांगं. हे पहा, छान असं झणझणीत चमचमीत हे वांगं होतं. आपण नेहमी वांग्याची भाजी तर मसाला वांगं करतो किंवा भरलं वांगं करतो, तर ही जी वांगी मी बनवली आहेत ही उकड भरलं खारं वांगं बनवलेलं आहे. झणझणीत चवीचं असं हे आता पाऊस पडत आहे आणि पावसाळ्यामध्ये या वांग्याचा स्वाद घ्यायला बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम चवीचं हे वांगं होतं, फार छान होतं. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. ह्या वांग्याचे 4 काप करून मिठाच्या पाण्यामध्ये मी भिजत घातली. छान अशी ताजी वांगी आज बाजारामध्ये मिळाली आणि सुचलं की चला आज पाऊस पण पडत आहे आणि पावसाळ्यामध्ये आपण एक झणझणीत अशी वांग्याची भाजी बनवूया. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला 4 काप करून घ्यायचे आहेत वांग्याचे. मिठाच्या पाण्यामध्ये वांगी मी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातली. आता आपल्याला जो मसाला हवा आहे तो मी इथं दाखवते. लसूण, आलं, लवंग, दालचिनी, मिरी घेतलेली आहे मी. एक 3 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. अर्ध्यातले अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेत. 1 चमचा तीळ घेतलेले आहेत आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करूया. आपल्याला छान खमंग हे खरपूस असं खोबरं भाजून घ्यायचे. हे पहा, छान असं खमंग खरपूस अगदी डाग पडेपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण काढून घेऊया. 8 ते 10 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या बऱ्यापैकी तिखट आहेत. आता इथं तिखटाचं प्रमाण तुम्हाला जसं हवं तसं ठेवा. मला थोडंसं वांगं तिखट करायचं आहे, मिरच्याचं प्रमाण थोडं मी जास्त ठेवलेलं आहे. मिरच्याही छान डाग उठेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या. कोणताही यातला मसाला आपल्याला कच्चा ठेवायचा नाही आहे, सगळे मसाले व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. पारंपरिक पद्धत आहे हे वांगं बनवायची. दाखवते मी तुम्हाला. वांग्याचे वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात, पण अशा प्रकारे एकदा ही भाजी करून पहा. धणे, जिरे आणि काही खडे मसाले घेतलेत मी. 2 लवंग, 3 ते 4 लवंग घेतलेले आहेत, 2 दालचिनी आणि 3 ते 4 मिरीदाणे घेतलेत. अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आपण. 1 चमचा मी तीळ घेतलेले आहेत. पोहे खायच्या चमच्याने हे सगळं मोजून घेतलेलं आहे मी.
आणि 3 ते 4 चमचे मी शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत, त्याच्यामुळे इथे शेंगदाणे आपण भाजून नाही घ्यायचे. 10 ते 12, 12 ते 15 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. आणि आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. सुरुवातीला खोबरं आणि ते आपण जे गरम मसाले भाजून घेतलेले आहेत त्याची पेस्ट पावडर करून घेऊया. पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने हे वांगं बनवलेलं आहे मी. अगदी तुम्ही प्रवासाला जरी गेलात आणि प्रवासामध्ये नेलं तरी 1-2 दिवस टिकणारं हे वांगं आहे. फार छान चवीची ही वांगी होतात. आता बाजारामध्ये बऱ्यापैकी ताजी वांगी आलेली आहेत. मला वाटतं तुम्ही एकदा अशा प्रकारे करून त्याचा स्वाद घ्यावा. धणे जिरे आणि गरम मसाल्याची पावडर आपली झाली, खोबरंही बारीक झालेलं आहे. 3 चमचे शेंगदाणे, 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आता हे सगळे मसाले, पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला, बिना पाणी घालता आपल्याला हे मसाले करून घ्यायचेत. हे पहा, छान अशी पेस्ट झालेली आहे मसाल्याची आपल्या. चवीनुसार मीठ घेऊया आपण आणि हे सगळे मसाले एकसारखे एकत्र करायचे. आता 2 चमचे तेल घेऊया त्याच्यामध्ये, पूर्ण एकसारखे. हे पहा, एकदम बारीक आपल्याला या मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आपण भरलं वांगं करतो त्याच्यासाठी आपण शेंगदाण्याचा कूट जाडसर ठेवतो, पण इथं आपल्याला तसं करायचं नाही आहे. कमी शेंगदाणे आणि त्याच्याबरोबरीनेच तीळही वापरायचे आहेत आपल्याला. 1 चमचा तीळ घेतले मी आणि 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतले. पाव किलो वांग्यासाठी हा मसाला भरपूर होतो. आणि हे पहा, असा वांग्यामध्ये गच्च असा हा मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. दिसत असेल तुम्हाला, हे पहा, दाखवते मी पुन्हा एकदा तुम्हाला. पूर्णपणे वांग्यामध्ये हा मसाला मी व्यवस्थित असा भरून घेतलेला आहे. हे पहा, फार छान चवीची ही वांगी होतात. एकदा जर तुम्ही केली तर मला वाटतं तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाल. कमीत कमी तेलामध्ये हे वांगं आपल्याला करायचं आहे, तेलाचं प्रमाण जास्ती वापरायचं नाही या वांग्याला. हे पहा, छान असं गच्च मसाला भरून घ्यायचा, प्रत्येक वांग्यामध्ये भरायचा आहे आपल्याला. आणि एवढा मसाला आपला पाव किलो वांग्यासाठी भरपूर होतो. हे पहा, आता आपण काय करूया, एक मोदक उकडायची आपल्याला चाळण घ्यायची आहे. मी दाखवते, हे पहा, छान असा गच्च मसाला भरलेला आहे. मी मोदक उकडायची चाळण घेऊया. चाळणीला तेल लावलं मी. हे पहा, खालच्या बाजूने छान असं तेल लावून घ्यायचं आणि गॅसवरती मी पाणी उकळत ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. आज जी वांगी आपण बनवतोय ती वांगी आहेत उकड भरलं खारं वांगं. खाऱ्या वांग्यासाठी जो आपण हिरवा मसाला करतो तोच मसाला मी करून घेतला आणि वांग्यामध्ये भरून घेतला. झणझणीत चवीची अशी ही वांगी होतात. आता पावसाळ्याचे दिवस, पाऊस चालू झाला आहे आणि पावसामध्ये जर तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि त्याच्याबरोबर या वांग्याचा स्वाद घेतलात, अप्रतिम चवीची ही वांगी होतात. हे पहा, आता चाळण आपण त्या पातेल्यावरती ठेवूया. पातेल्यातलं पाणी छान उकळलेलं आहे आपलं आणि झाकण ठेवून एक पाच ते 6 मिनिट फक्त वांगी उकडून घ्यायची आपल्याला. हे पहा, आता झाकण ठेवते मी आणि मीडियम गॅसवरती एक 5 ते 6 मिनिट आपल्याला फक्त वांगी उकडून द्यायची आहेत ही. मग या भाजीचं म्हणून तर नाव आहे उकड भरलं वांगं. हे पहा, पूर्णपणे आपण जशी वांग्याची भाजी करतो त्याच्या पूर्णपणे वेगळी ही भाजी आहे. मी सुरीच्या साहाय्याने पाहते. हे पहा, छान वांग आपलं शिजलेलं आहे. सुरी पूर्ण आत जात आहे. एक 6 मिनिटात, 5 ते 6 मिनिटामध्ये मीडियम गॅसवरती ही वांगी शिजली. आता काढून घेऊया. प्लेटमध्ये मी वांगं काढून घेते. पहा, मसाल्यासहित वांगं इतकं छान शिजलेलं आहे आपलं. हे पहा, अजिबात कुठेही आपला मसाला वांग्यातून बाहेर आलेला नाहीये. व्यवस्थित असा गच्च आपण मसाला भरला आणि तेल घालून पूर्ण बाइंडिंग मसाल्याचं पूर्ण छान असा मसाला व्यवस्थित झाला आणि आपण वांग्यामध्ये भरून घेतला. एक पळीभर तेल घेतलेलं आहे मी. तेलामध्ये हळद आणि हिंगाची फोडणी केली. थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आणि ही जी वांगी आहेत ही वांगी हे पहा अशा प्रकारे तेलामध्ये सोडून घ्यायचीत आपल्याला. आता या ठिकाणी तेलाचं प्रमाण तुम्हाला कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. जास्ती घ्यायचं असेल तर थोडंसं तेल वाढवा आणि कमी घ्यायचं असेल तर याच्यापेक्षा कमी तेलामध्येही ही वांगी छान होतात. ते पहा, अशा प्रकारे तेलामध्ये आपण सोडून घ्यायची ही वांगी. आता आपण शिजवून घेतलेली आहेत वांगी, त्याच्यामुळे इथं जास्ती ठेवायची नाही. अगदी 3 ते 4 मिनिटासाठी या तेलामध्ये एका साईडनी आणि दुसऱ्या बाजूनी 3 ते 4 मिनिटासाठी असे करून ही वांगी भाजून घ्यायचीत आपल्याला. हे पहा, आता मी हे 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. एक 2-3 मिनटं झालेत आणि हे पहा वांगं मी कसं पलटी करून घेते. हे पहा, पूर्ण त्या तेलामध्ये आपल्याला हे एका बाजूने भाजून झाले वांगी आपली, दुसऱ्या बाजूने आपण भाजून घेऊया. हे पहा, अगदी मंद गॅसवरती हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
देठाच्या साह्याला तुम्ही पकडूनही हे वांग पलटी करू शकता. हे पहा, फार छान चवीचं हे वांग होतं. आता पाऊस पडतोय आणि पावसामध्ये चव घ्यावी ह्या वांग्याची तुम्ही, असं मला वाटतं. हे पहा, छान तेलामध्ये अशी ही खरपूस परतून घ्यायची आणि जास्ती उलटण्याने किंवा पळीने हलवू नका, कारण आपण वांगी शिजवून घेतलेले आहेत आणि जास्ती जर त्याला उलथं पालथं केलं तर त्याचा म्हणजे तुकडे पडू शकतात. मस्तपैकी एका बाजूने 4 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 3 ते 4 मिनिट अशी ही वांगी या तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहेत, थोडक्यात तळून घ्यायची आहेत. हे पहा, कुठेही आपल्याला मसाला बाहेर आलेला नाही आहे वांग्यामधून. त्यामुळे जेव्हा आपण भाकरीबरोबर हे वांगं खातो तर पूर्ण मसाल्यासहित त्याची चव लागते. त्याच्यामुळे फार छान चवीचं हे वांगं होतं. माझ्या आईची रेसिपी आहे मंडळी आणि आई फार छान प्रकारे हे वांगं बनवायची. आता तिच्यासारखं मला जमलं की नाही माहीत नाही, पण मी प्रयत्न केलेला आहे आणि फार छान झालेलं आहे वांगं हे. माझी आई ज्वारीच्या पानामध्ये ही वांगी उकड भरली वांगी करायची. ज्वारीची ते सुकलेली पानं घ्यायची, त्याच्यामध्ये हे वांगं ठेवायचं आणि चुलीवरती उकडून घ्यायचं. आणि अशा प्रकारे हे पहा भाजी आपली झालेली आहे. आता आपण भाकरीवरती सर्व करूयात. पहा, दिसतानाच किती छान वांगं दिसतंय हे, अगदी तोंडाला पाणी सुटेल इतकी अप्रतिम चवीची ही भाजी होते. करून पहा तुम्ही. आणि झणझणीत भाजी होते ही. आपण पूर्णपणे हिरव्या मिरचीचा स्वाद या वांग्याच्या भाजीला दिलेला आहे, त्याच्यामुळे तिखट अशी छान भाजी होते ही. बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तुम्ही तोंडी लावू शकता. आणि अशा प्रकारे उकड भरलं वांगं आपलं तयार आहे, खारं वांगं. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.